मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षकांकरता एक मोठी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत आणि ती आहे फक्त या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET मधून मिळणार सूट. नवीन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षामधून फक्त काही शिक्षकांना सूट दिली जाणार आहे. याकरता राज्य शासनाकडून सविस्तर माहिती मागविण्यात येत आहे. राज्य शासनाच्या दिनांक 13/1/2026 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्यतामधून सूट देणे कामी विविध नमुन्यामध्ये माहिती मागवण्यात आलेली आहे. यामध्ये शिक्षकांच्या वयोगटनुसार माहिती मागवण्यात आलेली आहे. यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आले आहे की सन 2011 पूर्वी शासन सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांची व त्यानंतर रुजू झालेल्या शिक्षकांची स्वतंत्ररित्या माहिती मागविण्यात आलेली आहे. म्हणजेच ज्या शिक्षकांची नियुक्ती ही राष्ट्रीय बाल हक्क शिक्षण कायदा निर्गमित झाल्याच्या नंतर झालेली आहे त्यांना शिक्षक पात्रता परीक्षा द्यावीच लागणार आहे. या शिक्षकांना मिळणार सूट. मित्रांनो, ज्या शिक्षकांची नियुक्ती ही सन 2011 पूर्वी म्हणजे राष्ट्रीय बाल हक्क शिक्षण कायदा पूर्वी नियुक्ती झाली आहे अशा शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षेमधून सूट मिळण्याची शक्यता आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.